नगरपंचायत आणि नगर परिषदच्या निवडणुका जाहीर झाल्या, मात्र यासाठी महायुतीमध्ये काय तयारी आहे, शिवसेनेची नेमकी काय तयारी आहे, शिंदे गटाची, राष्ट्रवादीची काय तयारी आहे आणि भाजपसोबत हे सगळे जाणार का किंवा मग वेगवेगळ्या लढण्याची तयारी आहे, या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेना नेते कृपाल तुमाणे आहेत. भाऊ, काय सांगाल, काय नेमकी तयारी तुमच्या पक्षाने केलेली आहे? महायुतीसोबत जाण्याची तयारी आहे की वेगळं चालण्याची तयारी आहे?
नाही, महायुती संदर्भामध्ये आमच्या चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादीसोबत बैठक झालेली आहे. आज संध्याकाळी महायुतीच्या बाकी सर्व घटक दलाची बैठक आम्ही आयोजित केलेली आहे. NCP आहे, RPI आहे, सर्व घटक दल त्यामध्ये येणार आहेत आणि एक निर्णय चांगला व्हावा या संदर्भात मी बावनकुळे साहेबांसोबतही बोललो, मी आनंदराव राऊतांसोबत बोललो, मनोहरराव कुंभारेंसोबत बोललो आणि 17 तारीख फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे. तर कुठेतरी या 1-2 दिवसामध्ये याचा महायुतीच्या संदर्भातला निर्णय आमचा होईल आणि महायुती होईल असा मला पूर्णपणे विश्वास आहे.
भाजपकडून काही या संदर्भामध्ये प्रस्ताव आला आहे का किंवा इतर पक्ष जे आहे राष्ट्रवादी यांच्यासोबत सुद्धा तुमचं बोलणं?
नाही, माझं त्यांच्याशी जेव्हा फोनवरती चर्चा झाल्या तेव्हा त्यांनी सांगितलं की आपण बसून करून घेऊ. त्यांचेसुद्धा इंटरव्ह्यू सुरू आहे आणि आमचेसुद्धा आज इंटरव्ह्यू आहे आणि आज इंटरव्ह्यू आमचे झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही तुम्हाला आताच सांगितलं की राष्ट्रवादी, RPI वगैरे यांच्यासोबतसुद्धा बैठक आमच्या होणार आहे या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये आणि लवकरच निर्णय होईल. त्यामुळे
भाजप यामध्ये असेल या बैठकीत?
सूचना आम्ही त्यांना दिलेली आहे, येण्याकरता विनंती केलेली आहे.
काय एकंदर परिस्थितीचे, कारण निवडणुका जाहीर झालेल्या आहे, फॉर्म भरायचे वेळ जवळ येते आहे, परंतु अजून चर्चांना ज्याप्रमाणे सुरुवात व्हायला पाहिजे त्या कुठेतरी धुसफूस होत आहे की भाजप वेगळं चालणार, तुम्ही वेगळे चालणार असं?
नाही, असा धुसफूस वगैरेचा विषय नाही आहे. सध्या ते सर्व त्यांच्या तयारीमध्ये, आम्ही आमच्या तयारीमध्ये आहे. आम्ही सुद्धा आमच्या तसे 27 15 नगर परिषद आणि 12 नगरपालिकेच्या सर्व उमेदवारांची याद्या आमच्या तयार आहेत. त्यांचे आज इंटरव्ह्यूसुद्धा आहे, मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद आहे आमच्या पक्षालासुद्धा. आमची सर्व तयारी आज पूर्ण फायनल होऊन जाणार आहे. पण आम्ही बघतो आहे की या जिल्ह्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेब आहे, आदरणीय गडकरी साहेबांसारखं नेतृत्व आहे, तर या ठिकाणी मतविभाजन होऊ नये आणि एक चांगला रिझल्ट येऊन 80% जागा महायुतीने जिंकाव्या हा आमचा प्रयत्न आहे.
महायुतीमध्ये जर झालं नाही तर तुमच्या पक्षाची काय तयारी आहे? पूर्ण जागांवर लढण्याची तयारी आहे?
नाही, आमची संपूर्ण जागेवर लढायची तयारी आहे. आम्ही आमच्या नेतृत्वाला सांगू आणि नेतृत्वाने हिरवी झेंडी दिली तर मग आम्ही तशी तयारी आमची आहेच.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संदर्भामध्ये स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे सुद्धा अधिकार दिलेले आहे, तर अशामध्ये स्थानिक लेवलला काही म्हणजे चर्चा होत आहे का की महायुती होणार नाही होणार?
नाही, सध्या आमच्या चर्चा टेलिफोनिक सुरू आहे, कुठेही शंका नाही आहे. सर्वच पक्ष महायुतीतल्या सर्व घटक दलासोबत चर्चा आहे. BJPसोबत बी टेलिफोनवरती चर्चा झालेली आहे, राष्ट्रवादीसोबत इथेच बैठक झालेली आहे, RPIसोबत सुद्धा बैठक झालेली आहे. तर या पद्धतीने आम्ही या सर्व गोष्टी एकत्रित करून सर्वांनी चांगला निर्णय करावा यासाठी मी प्रयत्नशील आहोत.
एक शेवटचा प्रश्न, भाजप मोठा पक्ष आहे, भाजप जर सोबत आला नाही तर मग तुम्ही राष्ट्रवादी हे सोबत जाऊन निवडणुकांना सामोरं जाणार आहे, भाजप स्वतंत्र लढेल?
काही निवडणूक आहे, निवडणुकीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना एक संधी उपलब्ध असते. त्यांच्या इकडे गर्दी आहे, आमच्या इकडे गर्दी आहे, सर्व पक्षाकडे गर्दी आहे, तर त्यातून मार्ग निघावा आमचा प्रयत्न आहे. RPIचंही म्हणणं तेच आहे, NCPचंही म्हणणं तेच आहे, आमचंही म्हणणं तेच आहे, BJPचंही म्हणणं तेच आहे. पण आता जर समजा नाहीच जर झालं, कुठे प्रॉब्लेम क्रिएट झाला तर मग सर्वजण आपापलं वेगळं लढायला तयार आहेत. आम्ही सर्व महायुतीचे बाकी घटक दलही आमच्यासोबत लढायला तयार आहेत.
मैत्रीपूर्ण लढती असतील मग?
अर्थातच.
नक्कीच, जर समजा भाजप कडून प्रस्ताव आला नाही किंवा भाजप सोबत जर झालं नाही तर स्वतंत्र लढण्याची सुद्धा तयारी असल्याचं शिवसेनेकडून सांगण्यात येत आहे. कॅमेरामन साईसह सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.